तर hi guys, welcome back to my YouTube channel. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सरचे स्वागत आहे. आता आपण आले नवीन ब्लॉग घेऊन. तर आज चाललं आपण धबधब्यावर आंघोळ करायला, फॅमिली वगैरे सगळी. तर आपण चालले, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर ब्लॉगमध्ये मजा येणार आहे खूप. तर ठीक आहे, तर भेटू पुढे. गाईज, आपण चाललोय आता धबधब्यावर. हे बघा, टोप बीप कसे घेतलेत
कसे घेतले बघा, कशी घेतले.
पोरं बघा कशी घेतली डोक्यावर.
दाखवा इकडं.
हे बघा, मी पिशवी घेतली. हे बघा, त्यात चिकन आहे. तर चला, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर गाईज, जाम दमलंय, एकदम घनदाट जंगलातून आलंय, पण धबधबा पण तसंच आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
ला मजा येणार आहे ब्लॉग मध्ये, नक्की बघा लास्ट पर्यंत.
हा, ही आमची वैशाली.
नाही, हा आमचा संदीप.
तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. त्या ब्लॉगमध्ये जाम मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे.
तर तुम्हाला दाखवतो मी काय काय होईल ब्लॉगमध्ये ते. एकदम घामागिरी झाले पूर्ण. ही आमची वैशाली, हाय करा. हा मेघनाथ, हा तेजस. हा बघा कसा टोप घेऊन आलाय तो सुरेश. बघा कसा चाललाय तो. आणि लाज वाटते ही बघा कशी.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का, मेरा खोपड़ी तोड़। अरे
तर चला, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
आणि पाठी
तर गाईज, हा बघा बाबू कसा आलाय बघा. तर गाईज, हा बघा घनदाट जंगल आहे, त्या जंगलातून आपण सफर करतोय. हे बघा, खूप मजा येईल. एकदम नॅचरल, एकदम भारी वाटतंय, एकदम हिरवगार वातावरण. त्या वातावरणात एन्जॉय करायला मजा येते. ते बघा, सो नाईस व्ह्यू. आज पाऊस पण कमी आहे, त्याच्यामुळं बरं वाटतंय थोडा, नाही तर कंटिन्यू 3-4 दिवस पाऊस कंटिन्यू होता. आज पाऊस कमी आहे थोडा. तर चला, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर गाईज, चाललंय आपण. तुम्हाला एक धबधबा दाखवतो, तो बघा कसा पडतोय तो, एकदम भारी. हा बघा गाईज, खूप भारी आहे, एकदम शुद्ध पाणी. हे बघा, तिथं चाललोय आपण. गाईज, आम्ही फायनली पोहोचलोय धबधब्यावर. हा बघा, हा वरती दिसतंय, तिथं जायचं आपल्याला. पूर्ण घामागिरी झालंय. हे बघा, आमचा परशा आहे.
आम्ही आहोत.
तर गाईज, चाललंय बघा, आता पाण्यातून चाललंय. पाणी पण आहे, दगडी चिकट झाल्यात.
तर आम्ही आलो पावनखिंडमध्ये.
तर बघा खूप भारी व्ह्यू आहे. तर गाईज फायनली पोहोचलो. हा बघा धबधबा, एन्जॉय करणार, खूप मजा करू. गाईज हे बघा, हे बघा फुल एन्जॉय चालू आहे. हे बघा अर्धी वरती आहेत, अर्धी खाली आहेत. गाईज हे बघा आम्ही धबधब्यावर बसतोय. हा बघा आमचा ओम, हाय कर ओम, हाय कर, हाय, ए मजा कर मजा. तर गाईज पक्की मजा आली. ए पूर्ण भिजलोय. हा बघा खूप मजा येते. तर गाईज बघा किती मजा करते ते, खूप मजा येते. बघा आमची काकी तेव्हा किती मजा करते. ये आणि हा बघा हा पॅक मारायला बसलेला तो उठला आता. तो बघा आता त्याला तरतरी आली. तो गेला धबधब्यावर. हा बघा पडला जाऊन. गाईज आम्ही आता जेवण आणलंय, तो जेवतोय. हा बघा इथं पूर्ण हे बघा चिकन रस्सा भात वगैरे हे सगळा. हे बघा जेवायला बसले सगळे, जेवतोय आता. भूक लागले जाम, पाण्यात आंघोळ करून भूक लागले जाम, आता जेवतोय आम्ही. तर बघत राहा.
बादशाह तो जेवतो ना, बादशाह तू
तर गाईज हा बघा आम्ही आता जेवायला बसलोय. हा बघा कातळावर बसलोय जेवायला, जाम दमलोय. आता जेवतो मस्तपैकी. हा बघा, हा बघा चिकन आहे, भात आहे, रस्सा आहे.
नाही पाव पाव.
आणि हा आमचा शंकर टँकर. चला घ्यायचं बघा.
तर काय हे बघा किती नाचतेत, फुल मजा, फुल एन्जॉय. गाणे वगैरे लावलेत. हा बघा एन्जॉय. तर काय हा बघा कसा नाचतोय. तर काय फुल एन्जॉय चालू आहे. आणि हा बघा धबधब्यावर पण जेवण बिवण झालंय, परत आंघोळ करायला आलंय, पक्के एन्जॉय करतोय. तर काय आम्ही बघा आता कुठे चाललोय बघा, याच्या गुफेत चाललंय, एकदम आतमध्ये चाललंय बघा.
तू समझा? हाँ.
जे बघा कसे पाण्याचे संगत येत आहे कातळाने, बघा खूप मजा करतात. हे बघा कसे येतात, तो काका आला, फुल एन्जॉय. बघा दोघा दोघ कसे येतात, पक्की मजा येते.
गाईज, मी बाहुबली बनतोय आता. बघा एवढा मोठा आपण ना आता. तर गाईज, बघितलं असेल आपण किती मजा केली ती. पूर्ण आंघोळ केली धबधब्यावर, सरपट्या घातल्या, एकदम मजा, फुल एन्जॉय केला आज. आजचा दिवस खूप भारी होता.
हे बघा काय करतायत, इथं फळे घेतात आणि सोडून देतात. हे बघा, येडे चुचुंदर लोग कहाँ से आते हैं ऐसे लोग, चुत्ते लोग. ये देखो, ऐसा पकड़ के लेते हैं, फेंकते हैं उधर, आदमी को मारते हैं. ये देखो.
काय जे बघा, आम्ही कशी दगडी बघतोय पाण्यात.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
एन्जॉय एन्जॉय. तर गाईज, आता आपण व्हिडिओ एंड करू इथेच. तर व्हिडिओ मध्ये बघितलं असेल आपण किती मजा केली, काय केली. आता व्हिडिओ आपण इथंच एंड करू.
व्हिडिओला कमेंट करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये.
आणि share पण करा.
तपले गे tata, bye bye, take care. Share पण करा.